अंमली पदार्थ रोड होती कारवाई करण्याकरता एक विशेष पथक नेमणूक केलेली आहे त्या पथकाने खालीलप्रमाणे कारवाई केलेली आहे कालच रात्री या पथकाने मानपाडाच्या पोलिटच्या हातीमध्ये एक विनय अरियार हरिअर अय्यर या आरोपीकडून चौतीस ग्राम एम डी त्याकडून जप्त केलेला आहे सुमारे एक लाख आठ हजार रुपये किमतीचं हे एम डी आहे आणि ते त्याच्याकृती जप्त करू त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पुलटेशाला त्याचप्रमाणे दिनांक सात तारखेच्या रोजी खडकपाडापूर पोल्ट या ठिकाणी अंदाजे बाराशे ग्रॅमपर्यंतचा गांजा या पथका करून पत्काने रिपोर्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये लक्ष्मण रेड्डी याच्यावरती गुन्हा दाखल प्रमाणे करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे बाजारपेठच्या पोल्टेशनच्या हातीमध्ये काही कोरेक्स जे औषध आहे ते औषध नशीकरता वापरण्याबाबतची तक्रारी प्राप्त होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी कारवाई करून त्याच्यामध्ये गुन्हा गुन्हा दाखल करून दोन आरोपीं त्यामध्ये अटक करण्यात आली अशा प्रकारची कारवाई पूर्ण परिमंडळामध्ये सुरू आहे विशेषतः अग्निपथाच्या विषयी ड्रग्स ड्रग्जच्याविषयी ही पूर्णपणे कारवाई अशी जी आपण सुरू राहणार आहे त्याचप्रमाणे